नात्याला काळीमा फासणारी आणि अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. सोळा वर्षीय मुलानं त्याची पाच मुलं असणाऱ्या आत्यासोबत स्वतःच्या मर्जीने शरीरसंबंध प्रस्थापित केल्याचं कबूल केलं. मात्र तरीही दोषी ठरवत महिलेला वीस वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. कुठे घडली ही घटना आणि काय आहे संपूर्ण प्रकरण ते चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Marathi Crime Diary चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि शेजारील घंटी नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आलेला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात. ही घटना आहे डेहराडूनची आणि वेळ आहे दोन हजार बावीसची. आरोपी महिलेचं तिच्या पतीसोबत मतभेद झाल्यामुळं ती आपल्या माहेरी आलेली होती. माहेरी आल्यावर तिचं आणि तिच्या सावत्र भावाच्या मुलासोबत म्हणजेच भाच्यासोबत सूत जुळलं. तो भाचा हा तेव्हा सोळा वर्षाचा अल्पवयीन होता. दोघांत जवळीकता निर्माण झाल्यामुळं त्यांच्यात शारीरिक संबंध होऊ लागले होते. अगोदरपासूनच पाच मुलं असणारी आत्या कशाचंच भान न ठेवता तिच्या भाच्यासोबत रंग उडू लागली. घरच्यांची अडचण होत असल्यामुळे आत्या आणि अल्पवयीन भाचा हे दोघं घरातून फरार झाले होते आणि जेव्हा वापस घरी आले तेव्हा पाच मुलं असलेली आत्या आता सहाव्या बाळाची गर्भवती झालेली होती. दोघांच्या या कृत्यामुळं अल्पवयीन मुलाच्या आईने या घटनेबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपी आत्याला नऊ जुलै दोन हजार बावीस रोजी अटक करून तिची तुरुंगात रवानगी केली. गरोदर असल्यामुळे आरोपी आत्याला दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कोर्टातून जामीन मिळाला. यानंतर तिने एका मुलीला जन्म दिला. मुलीची डी एन ए चाचणी झाल्यावर ती पीडित मुलाशी म्हणजेच भाच्याशी जुळली. मात्र न्यायालयात ट्रायलसाठी आलेल्या मुलाने लैंगिक अत्याचाराचे आरोप फेटाळून लावले. आत्यासोबत सहमतीने संबंध ठेवल्याचे त्यानं सांगितले. मात्र तरीही दोषी ठरवत महिलेला वीस वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायालयाने वॉरंट जारी करून महिलेला पुन्हा शिक्षा भोगण्यासाठी तुरुंगात पाठवले. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.